ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. सांगलीत एकावर खुनी हल्ला, चाकूने केले सपासप वार, चौघांना अटक, संजयनगर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल. शहरातील संजयनगर येथे पूर्वीच्या वादातून चौघांनी एकावर खुनी हल्ला केला. त्याच्यावर चाकूने भोसकून सपासप वार करण्यात आले. सोमवारी रात्री 10:30च्या सुमारास ही घटना घडली. या प्रकरणी संजयनगर पोलिसांनी तातडीनं चौघा संशयितांना ताब्यात घेतलं.
अशोक ईश्वर म्हारुगडे राहणार संजयनगर असं हल्ल्यात गंभीर जखमी झालेल्याचं नाव आहे. राहुल सुखदेव खोत वय 28, राहुल दिनकर पवार, रितेश सुरेश कांबळे आणि साहिल फारुख जमादार वय 27 राहणार संजयनगर अशी संशयितांची नावे आहेत. जखमी अशोक म्हारुगडे हा आपल्या कुटुंबियांसह संजयनगरमधील पाचोरे प्लॉट येथे राहतो. संशयित चौघांसोबत अशोक याचा काही दिवसापूर्वी वाद झाला होता. सोमवारी रात्री 10:30च्या सुमारास अशोक म्हारुगडे संजयनगरमधील एका स्टेशनरी दुकानाजवळ थांबला होता. त्यावेळी संशयित राहुल खोत हा त्याच्या 3 मित्रांसोबत त्या ठिकाणी आला. त्यांनी पूर्वी झालेल्या वादाच्या रागातून शिवीगाळ करत दमदाटी केली. त्यानंतर राहुल खोत याने त्याच्याजवळ असणाऱ्या चाकूने अशोक म्हारुगडे याच्या पोटात भोसकून हातावर वार करून गंभीर जखमी केलं. घटनेनंतर संशयित चौघांनी घटनास्थळावरून पळ काढला. जखमी अशोक यास तातडीने उपचारासाठी सांगलीतील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं. या प्रकरणी अशोकचा भाऊ आनंद म्हारुगडे यांनी संजयनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.